नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाच्या बैठकीत एक मार्चपासून रिक्षा भाडेवाढीला मान्यता. किमान बावीस रुपये ऐवजी आता पंचवीस रुपये प्रवाशांना द्यावे लागणार. Kolhapur महापालिकेतील खाबुगिरीचा आणखी एक प्रकार, वॉटर स्प्रिंकलर टँकरच्या खरेदीत मोठा ढपला. पन्नास लाखाला मिळणारा टँकर कागदावर दाखवला एक कोटी बत्तीस लाखाला. खळबळ उडवून देणाऱ्या जिल्हा परिषदेतील सत्तावन्न कोटी रुपयांच्या बनावट धनादेश प्रकरणाच्या तपासाला वेग. पोलिसांकडून जिल्हा परिषदेत चौकशी, खऱ्या सूत्रधाराचा छडा लावण्याची गरज. सोलर पॅनल बसवलेल्या वीज ग्राहकांना सायंकाळी सहा ते नऊ या वेळेत वीज वापरल्यास बिल आकारणी होऊ नये, अन्यथा जनआंदोलन छेडण्याचा आपचा महावितरणाला इशारा. आणि माय मराठीचा अभिमान आणि सन्मान करण्याची गरज. मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं दिग्गजांच्या स्मृती जागवत B News चं विशेष वृत्त.